आमच्या घरी जेवणानंतर mukhwas हे पाहिजेच असतं. मग वेगवेगळ्या प्रकारचे mukhwas मी करत असते आणि म्हटलं आता हिवाळा आहे आणि बाजारात मस्त आवळे मिळत आहे, तर या आवळ्यापासूनच मस्त असे दोन प्रकारचे mukhwas बनवूया आणि हे तुमच्याशी पण शेअर करूया. म्हणूनच आज मी या आवळ्याच्या दोन मुखवासच्या रेसिपीज तुमच्याशी शेअर करत आहे. अगदी करायला सोप्या आहे, काहीच वेळ पण लागत नाही. हे झटपट तयार होतात आणि सहा महिने अजिबात त्याला काही होत नाही. तुम्ही सहा महिने त्याला खाऊ शकता. इवन वर्षभर हे mukhwas अतिशय चांगलं राहतं, अजिबात खराब होत नाही. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या या आवळ्याच्या मुखवासच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण आवळ्याचा किस तयार करू. तर हा जो आवळ्याचा किस आहे ना, आमच्याकडे काही दुकानांमध्ये याचं mukhwas मिळतं. म्हटलं बाजारातून तर आपण आणतोच, पण हे आपण घरी सुद्धा करू शकतो. आणि आता हिवाळ्यामध्ये मस्त चांगले आवळे मिळत आहे, तर या आवळ्यांचा असा उपयोग आपण करून घेऊ. घरच्या घरीच हे mukhwas पण तयार करून घेऊ. तर म्हणूनच मी इथे एक किलो आवळे आणलेले होते आणि त्यामध्ये त्यापासून भरपूर मी रेसिपीज केलेल्या आहेत. त्या तुम्ही अजूनपर्यंत बघितल्या नसाल तर आत्ताच म्हणजे व्हिडिओ झाल्यानंतर नक्की जाऊन बघा. तर आता आपण हा मस्त आवळ्याचा किस तयार करणार आहोत आणि हा जो किस आहे ना, वर्षभर राहतो, अजिबात खराब होत नाही. का खराब होत नाही हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच. आता जे आपले कच्चे आवळे असतात ते आपल्याला सुरुवातीला किसून घ्यायचे आहे. तर आपल्याला इथे आवळ्याला अजिबात वाफवायचं नाहीये किंवा काहीच नाही, फक्त कच्चा आवळा घ्यायचा आणि किसून घ्यायचा. मध्ये बी असते, बी पर्यंत किसून घ्यायचं, गोल या पद्धतीने सगळं किसून घेऊ. किसताना आपल्याला जाड जी किसणी आहे ना, तुमच्याकडे सगळ्यात जाड जी किसणी असेल त्याने किसायचं आहे. अगदी बारीक किसले ना तर ती खाण्याची मजा येत नाही, म्हणूनच जाड किसायचं. आता हे किसून झालेले आहे. मी पाव किलो आवळा घेतलेला होता आणि तो छान किसून झालेला आहे. आता यामध्ये एक इंच आलं आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि आलं यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. आल्याचीच टेस्ट आपल्याला या मुखवासला पाहिजे आहे, म्हणून आलं इथे महत्त्वाचं आहे. एक इंच आलं मी असं किसून घेतलं. आता हे आपण असंच ठेवू शकतो आणि पुढची प्रोसेस करू शकतो, पण मी इथे बीटाचा पण उपयोग केलेला आहे. बीटाने या आपल्या मुखवासला रंग छान येतो. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की आमच्याकडे हे जे आवळ्याचं किसचं जे mukhwas आहे ना ते मिळतं, तर ते पण दोन प्रकारे मिळतं. एक फक्त प्लेन असतं आणि दुसरं जे असतं ते बीटच्या कलरचं किंवा बीटाच्या फ्लेवरचं असतं. तसा बीटाचा फ्लेवर काही येत नाही, पण रंग खूप छान येतो, म्हणूनच मी इथे बीट पण वापरलेला आहे. तर आपण याच्यामध्ये काय काय वापरलं, पाव किलो आवळा घेतला, तो किसून घेतला, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि अर्धा बीट घेतलेला आहे. मी खूप घेतलेला नाहीये, फक्त अर्ध बीट घेतलेला आहे आणि ते पण किसून घेतलेलं आहे.
आता यामध्ये मी एक टीस्पून मीठ घालते, दोन टेबलस्पून मी इथे साखर घातलेली आहे आणि इथे जे मी प्रमाण सांगत आहे ना ते अगदी असंच प्रमाण ठेवा, म्हणजे त्याची टेस्ट छान येईल. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करताना याला अजिबात प्रेशर नाही लावायचं, हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपण जास्त प्रेशर लावलं तर हे सगळे जे आपण किसून घेतलेले आवळे आहे ते तुटेल, तर ते तुटले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. हे एकदा छान मिक्स करून घेऊ आणि आता याला आपण एका भांड्यामध्ये काढू आणि याला झाकून चोवीस तास असंच ठेवून देऊ. म्हणजे एक दिवस आपल्याला या साखरेमध्ये आणि या मिठामध्ये आपल्याला हे मुरवून घ्यायचं आहे. हे बघा चोवीस तास झाले आहे, म्हणजे चोवीस तासापेक्षा थोडेसे दोन तीन तास जास्तच झाले आहे, एक दिवस झालेला आहे. मी काल हे सगळं मिक्स करून घेतलेलं होतं आणि आज तुम्ही बघू शकता याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला संपूर्णपणे सुकवून घ्यायचं आहे. हे पाणी पूर्णपणे जोपर्यंत सुकणार नाही तोपर्यंत आपले हे जे मुखवास आहे ते जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून आपल्याला याला वाळवून घ्यायचं आहे. आता मी यामधलं सगळं पाणी काढून घेणार आहे, पिळून घेणार आहे. तर हे बघा या पद्धतीने हे जे काही पाणी सुटलेलं आहे, साखरेचं मिठाचं जे काही पाणी झालेलं आहे तर ते पिळून घ्यायचं आणि जो फक्त किस आहे तो असा पसरवून आपल्याला वाळत घालायचा आहे. आणि पिळताना आपण खूप जास्त नाही पिळायचं, फक्त हलक्या हाताने थोडंसं पाणी जेवढं निघत असेल हलक्या हाताने तेवढंच काढून घ्यायचं आहे आणि बाकीचं आपल्याला उन्हामध्ये सुकवायचं आहे. जर तुम्ही पूर्ण पाणी आणि सगळं काढून घेतलं तर त्या आवळ्याला अजिबात फ्लेवर राहणार नाही. हे बघा या पद्धतीने मी ताटामध्ये असं पसरवून घेत आहे. क्वांटिटी तुम्ही जास्त करत असाल तर तुम्ही एक कपड्यावरती असं उन्हामध्ये पसरवून घेऊ शकता. जसं आपण चिप्स वगैरे वाळत टाकतो ना त्या पद्धतीनेच हे असं पसरवून घ्यायचं, वाळत घ्यायचं, वाळून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकून म्हणजे एक साडी किंवा जो काही कपडा असेल तो झाकून घ्यायचा आणि त्यानंतर याला सुकवायचं, नाहीतर हे ओलं असतं त्यावरती धूळ वगैरे बसू शकते. आणि जे आवळ्याचं पाणी उरलेलं आहे काही नाही, त्याच्यामध्ये मस्त थोडंसं अजून पाणी टाकायचं आणि ते पिऊन घ्यायचं सरबत सारखं, किंवा तुम्ही जसं आपण औषध वगैरे पितो त्या पद्धतीने पण हे पिऊन घेऊ शकता. आता हा आवळा मी असा पसरवून तर घेतला, पण यामध्ये ना काळं मीठ घालायचं राहिलं, मी विसरले. तर यामध्ये मी अर्धा टेबलस्पून काळं मीठ असं छान लावून घेत आहे. म्हणूनच सुरुवातीला आपल्याला मीठ थोडंसं कमी लावून घ्यायचं आहे आणि हे जे काळं मीठ आपण इथे लावू ते हलक्या हाताने या पूर्ण किसला लावून घ्यायचं, म्हणजे याचा फ्लेवर जो आहे तो छान आपल्या या किसला येतो.
आता हे आपण सुकवून घेणार आहोत. तर माझ्याकडे घरामध्ये ऊन येत नाही, पण खिडकीमध्ये चांगली ऊन येते. खिडकीतून म्हणजे दुपारची ऊन चांगली येते, म्हणून मी हे असं खिडकीमध्ये ठेवून देणार आहे. जर जास्त प्रमाणात असेल तर नक्की टेरेसवरती सुकवा आणि सुकवताना एक त्याच्यावरती झाकून म्हणजे काय म्हणते चादर किंवा पातळ असं काहीतरी झाकून ठेवा, म्हणजे त्याच्यावरती धूळ बसणार नाही. आता मी दोन दिवस याला छान सुकवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता याचा रंग पण बदललेला आहे, कारण उन्हाने थोडाफार रंग उडतो, तर थोडासा याचा रंग बदललेला आहे आणि हे छान व्यवस्थित सुकलेलं आहे. आता दोन दिवसामध्ये आरामात सुकतं. आता हे आपण बरणीमध्ये भरून घेऊ आणि सहा महिने वर्षभर याला एन्जॉय करू. जेव्हा आपण बरणीमध्ये स्टोअर करतो तर ती बरणी छान कोरडी असावी, अजिबात त्यामध्ये पाणी नसावं. पाणी असेल ना तर मग हे जे आपले सुकलेले आवळा आहे तर ते खराब होण्याची शक्यता असते, लवकर त्याला परत पाणी सुटेल आणि परत खराब होईल. म्हणूनच छान कोरड्या बरणीमध्ये हे आपण स्टोअर करून घ्यायचं आहे. झालं ना, अगदी इझी मुखवास आहे, तुम्ही नक्की करून घेऊ शकता. आता आपण आपल्या दुसऱ्या मुखवासच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पाव किलो आवळे घेतले, स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले आणि आता याला आपण वाफवून घेऊ. तर स्टीमर मी बाजूला ठेवलेला आहे आणि त्या स्टीमरवरती ही जाळीवरती ही आपण आवळे ठेवून घेऊ. त्यानंतर मीडियम गॅसवर पंधरा मिनिटं हे शिजवून घेऊ. हे बघा, हे आवळे पण चांगले शिजलेले आहे आणि मी हे याचे बिया काढून घेतल्या आणि हे सगळे काढून घेतले. आणि इथे तुम्हाला हे आवळे थोडेसे पांढरे होत झालेले दिसत असेल, कारण मी जे आवळे आहे ना ते रात्रीच उकळून घेतले, म्हणजे शिजवून घेतले, वाफवून घेतले आणि आज मी दुसऱ्या दिवशी हे करत आहे. तर मला थोडासा रात्री उशीर झाला म्हणून मग मी हे आज करते आणि फ्रीजमध्ये ठेवून दिले होते. आता तर याच्यातल्या सगळ्या बिया काढून घेतल्या आणि अशा पाकळ्या वेगळ्या करून घेतल्या. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबतच मी एक इंच आलं घातलेलं आहे. हे अगदी बारीक करून घेऊ आणि जर बारीक करताना थोडंसं पाणी लागलं तर तुम्ही घालू शकता, म्हणजे एक दोन टेबलस्पून पाणी घालून मी हे परत छान बारीक करून घेतलं. सुरुवातीला असं बिना पाण्यानेच बारीक केलं पण ते होत नव्हतं म्हणून मी इथे एक टेबलस्पून पाणी घालून हे छान बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, अगदी प्लेन टेक्स्चर आलं पाहिजे असं आपल्याला हे छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही आवळ्याची पेस्ट या पॅनमध्ये ठेवू आणि पॅन जो आहे तो नॉनस्टिकचा घ्यायचा आहे. जर आपण स्टीलचा घेतला ना तर ते कढईला चिटकेल, म्हणूनच इथे नॉनस्टिक घ्यायचं. त्यानंतर संपूर्ण मी हे पेस्ट यामध्ये घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे, तर मी गूळ असा किसून घेत आहे. किसलेला गूळ माझ्याकडे तयार नव्हता, तर मी नवीनच आता हे जे आणलेलं आहे ना तर हे गूळ किसून घेते आणि यामध्ये आपल्याला अंदाजे अर्धा कप इतकं गूळ घालायचं आहे. तर आपलं जे पेस्ट आहे ते अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्त आहे, एक कप नाही भरलं, एक कपपेक्षा थोडंसंच कमी आहे. किंवा पाव किलो आवळ्याचं जेवढी पेस्ट होते तेवढी ती पेस्ट घ्यायची आणि अर्धा कप गूळ यामध्ये घालू. आता इथे गुळाचं प्रमाण मी थोडंसं कमीच घेतलेलं आहे, कारण आपण ही जी मुखवास खाताना थोडीशी आंबट गोड अशी चव लागली पाहिजे, फक्त गोडच आपल्याला चव नाही करायची आहे याची, म्हणून ही एक महत्त्वाची टिप किंवा एक काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. आणि आता आपल्याला याला शिजवायचं आहे. तर किती शिजवायचं, याचा चांगला गोळा होतपर्यंत याला शिजवायचं आहे. म्हणजे या गुळाचा छान पाक तयार होतो आणि पाक तयार होऊन छान असा गोळा तयार होतो, तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. कसं शिजवायचं पुढे मी इथे सांगते. हे बघा, इथे दहा मिनिटं झालेली आहे आणि मी हे छान शिजवून घेतलेलं आहे. त्याचा रंग बदलला आहे, पण अजून हे शिजवाय शिजायचं बाकी आहे. हे बघा, अजून मी पाच ते सात मिनिटं शिजवून घेतलं आणि आता याचा गोळा तयार होतोय, पण याला ना थंड करायचं आहे. तर थोडंसं एका प्लेटमध्ये घ्यायचं आणि छान थंड करून घ्यायचं. त्यानंतर याचा गोळा किंवा असं हातावरती घेतल्यानंतर छोटासा बॉल तयार होत असेल म्हणजे तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. आणि याचा अर्थ आपलं हे आवळा गोळी किंवा आवळा मुखवास तयार झालं असं समजायचं. तर हे बघा, या पद्धतीने असा छान गोळा होत आहे, अगदी छान चिकट आहे हे. आणि आता याला ना मी परत एक ते दोन मिनिटं थोडंसं परतवून घेणार आहे. हे बघा, परत मी दोन मिनिटं हे छान परतवून घेतलं आणि आता याला थंड करून मी तुम्हाला थोडंसं दाखवते. म्हणजे अगदी थोडं मी प्लेटमध्ये घेतलं आणि छान असं मिक्स करून घेतलं किंवा असं गोळा तयार करून घेतला. तर तुम्ही बघू शकता इथे असा गोळा तयार होतोय, असा लाडू छोटासा गोळा तयार होतोय. म्हणजे याचा अर्थ आपलं हे जे मुखवासचं अगदी परफेक्ट टेक्स्चर झालेलं आहे, आलेलं आहे. आता आपण इथे गॅस बंद करू आणि याला थोडंसं कोमट होऊ देऊ. हे बघा, हे कोमट झालेलं आहे आणि यामध्ये मी थोडं काळं मीठ घालत आहे आणि थोडासा चाट मसाला घालत आहे. याने आपल्या या मुखवासला टेस्ट खूप छान येणार. आणि हे छान मिक्स करून घेऊ. हे बघा, हे व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि मी याच्यामध्येच ठेवलेलं होतं. त्या वेळात मी थोडं दुसरं काम केलं त्याच्यामुळे हे असंच ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल ना तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि प्लेटमध्ये काढताना खाली थोडंसं तूप लावून घ्यायचं म्हणजे ते चिटकणार नाही. आणि हाताला पण असं चिटकू नये म्हणून मी ते थोडंसं एक चमचा तेल सॉरी तूप घेतलं आणि हे बघा या पद्धतीने छोटे छोटे मी गोळे तयार करून घेते.
होत आहे ना व्यवस्थित मस्त गोळे तयार होत आहे. आणि आता हे गोळे आपल्याला पिठी साखरमध्ये घोळवून घ्यायचे आहे. तसं नाही घोळवलं, असंच ठेवलं तरी चालतं, पण ते एकमेकांना चिटकू नये म्हणून इथे पिठी साखरमध्ये थोडेसे घोळवून घ्यायचे. आणि याच पद्धतीने मी सगळे गोळे तयार करून घेते. आणि यामधलं एक्स्ट्रा जी साखर आहे किंवा साखरेचं पीठ आहे, पिठी साखर आहे ती काढून घ्यायची. तर मी असे चाळणीवरती ठेवले आणि हे बघा या पद्धतीने मी सगळी एक्स्ट्राची जी पिठी साखर आहे ती काढून घेतली आणि हे एकमेकांना अजिबात चिटकत सुद्धा नाहीये. आता हे आपले मस्त आवळाचे मुखवास किंवा आवळा कँडी, तुम्हाला काय यातलं नाव द्यायचं असेल ते तुम्ही देऊ शकता. आणि हे आपले मुखवास तयार झालेला आहे. आता मी याला एका बरणीमध्ये भरून घेते. बरणी कोरडी असावी आणि छान कोरड्या बरणीमध्ये आपण हे स्टोअर करू शकतो. सहा महिने वर्षभर अजिबात याला काही होणार नाही आणि हे तुम्ही वर्षभर हा मुखवास एन्जॉय करू शकता. तर या आवळ्याच्या दोन्ही मुखवासच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल, रेसिपीज आवडल्या असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.